आपल्या देव्हाऱ्यामध्ये कुठले पाच देव असावे? पहिली श्री गणेश देवता, दुसरे या ठिकाणी सांगितले भगवान भोले बाबा लिंग स्वरूपामध्ये आपल्या घरी असावे, कारण शास्त्राने त्या गृहस्थाश्रमाला धन्यता दिली. आतिथ्यम शिवपूजनम प्रतिदिनम मिष्ठान्न पानम गृहे साधो संगमुपासते हि सततम धन्यो गृहस्थाश्रमम. ज्या घरामध्ये रोज भगवान शंकराची पूजा होते ना, तो गृहस्थाश्रम धन्य आहे महाराज. ज्या घरामध्ये शिवशंकर भोलेनाथाची रोज पूजा होते तो गृहस्थाश्रम धन्य आहे. म्हणून दुसरे भगवान शिवशंकर भोलेनाथ लिंग स्वरूपामध्ये आपल्या घरी असावे. देव्हाऱ्यामधली दुसरी देवता भगवान शंकर. तिसरी देवता सांगितलेली आहे भगवान विष्णू. तुम्ही म्हणाल भगवान विष्णूची मूर्ती तर सर्वांच्या घरी नसते. भगवान विष्णूचं स्वरूप आहे दुसरं भगवान गोपाल कृष्ण, ते प्रत्येकाच्या घरी असतात. आणि देव्हाऱ्यामधली तिसरी देवता आहे भगवान श्रीकृष्ण परमात्मा. देव्हाऱ्यामध्ये चौथी देवता असावी सूर्यनारायण. सूर्याला तर आपल्या घरी नाही आणता येत, पण प्रतिमा मिळते विकत, तुम्हाला माहिती असेल, बऱ्याच लोकांच्या घरी असतात. चौथी देवता आहे सूर्यनारायण आणि पाचवी देवता आहे आदिशक्ती जगदंबा भवानी माता गिरिजा पार्वती. ती लक्ष्मी स्वरूपामध्ये असू द्या, सरस्वती असू द्या, अन्नपूर्णा असू द्या, कुठल्याही स्वरूपामध्ये का असेना, पण आपल्या घरी जगदंबेची त्या ठिकाणी उपासना आपल्या घरी असा.